शुद्ध मजूर माणूस साहेब भावांनो मी मी व्हिडीओ बनवतो हे दुसऱ्या शेतामधून कारण की था मी या शेतामध्ये कामाला असतो हा मळा दुसऱ्यांचा आहे कारण की त्यांनी जेव्हापासून मी सफरचंदाचे झाडं लावलेले आहेत तेव्हापासून मी शेतात येत आहे कारण की मी आता म्हटलं मीने एखाद्या वेळेस पाहिलं तर की सफरचंदाचा व्हिडिओ पाहिला तर मी यूट्यूबवर तर मग मीनं पण म्हटलं जल आपण पण लोकांपर्यंत माहिती पोहोचू झरचंदांची तर आपण पण व्हिडिओ काढायला लागू तर हे आहेत अन्नाचे झाडं आहे आणि समोरचे आमचे जे आम्ही अगोदर व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहेत ते आहेत हरमन अंड्याचे हे बघा अन्नाचे झाडं कसे सरळ एकदम सरळ जात आहे पण कारण हे बघा पाहू शकता तुम्ही तर आपण तुम्हाला अजून पुढच्या याच्यामध्ये कोणाला भेटायला असेल तर आपण नाव गाव पत्ता सारस देणार आहे